नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांच्या आशीर्वादानं मी बोलत आहे, ज्यांच्या छायाछत्राखाली मी या ठिकाणी मार्गदर्शन करत आहे, असे असलेले श्री शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. तसेच आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील नर्मदा कृपांकित सर्व जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची सदिच्छा अंतःकरणामध्ये जागृत झालेली आहे, अशा सर्व मा नर्मदा मैया कृपांकित सर्व नर्मदा मैयाच्या भक्तगणांच्या चरणी संत सेवक नर्मदा सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे अत्यंत गरजेचा आहे, अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही सर्वजण मला ओळखता. तुम्ही सर्वजण मला कशासाठी ओळखता, तर तुमच्या सर्वांच्या अंतःकरणामध्ये माझ्याबद्दलची जी माहिती ठसलेली आहे ती अशा प्रकारची आहे की आपण फक्त मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती आपल्या दर्शकांना या संत विचार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. पण मग मला वैयक्तिक कमेंट, माझ्या व्हिडिओ खाली कमेंट येत आहेत की महाराज सगळं काही ठीक आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, पण नेमकं तुम्ही कोण, तुमचं नाव आम्हाला माहिती नाही, तुमचं आम्हाला नाव माहिती नाही, तुमचं गाव माहिती नाही, तुम्ही काय करता हे माहिती नाही, तुम्ही काय केलं हेही माहिती नाही, पण मग फक्त माहिती देतात म्हणून आम्ही तुम्हाला ओळखतो, तुमच्याबद्दल काहीतरी माहिती आम्हाला द्या, तुम्ही नेमकं करता काय, तुम्ही नेमकं करता काय, याचंच उत्तर देण्यासाठी मी आज या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहे. नेमकं मी कोण, माझं नाव काय, मी करतो काय, याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. सर्वजण उत्सुक आहेत. आज आपण आजपर्यंत आपल्या चॅनलचा जो काही प्रवास आहे साधारणपणे एकशे अठरा ते सतरा व्हिडिओ आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती दिलेली आहे, बनवलेले आहेत व्हिडिओ. त्यामध्ये तुम्हा सर्वांचा सहभाग अतिशय अनमोल आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून ऋणी आहे. तुमचं प्रेम या दासावरती असंच असू द्या. चला मी माझा परिचय तुम्हाला देऊ इच्छितो. माझा परिचय द्यावा एवढा मी मोठा नाही, पण तुमच्यासारख्या काही नर्मदा मैयाच्या कृपांकित असलेले सर्व जे नर्मदा मैयाचे भक्त परिवारातील सदस्य आहेत त्यांना या सेवकाबद्दलची माहिती हवी आहे, म्हणून मी आपल्याला माझ्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला, मी कोण? तर मी नर्मदा मैया सेवक संत सेवक संत विचारांचा प्रचार प्रसार करणारा एक संत सेवक. माझं नाव आहे नवनाथ माळवदे. नवनाथ माळवदे. मी काय करतो? तर मी स्वतः कीर्तन करतो, प्रवचन करतो, वारकरी संप्रदायातील सर्व कार्यक्रम मी करत असतो. पण विशेषत्वाने मुख्याचा तुम्ही कीर्तन करता, प्रवचन करता, वारकरी संप्रदायातील जे काही कार्यक्रम असतील ते सर्व मी या ठिकाणी कार्यक्रम करतो. मी ब्राह्मण नाही, मी क्षत्रिय आहे. मग माझा पेशा कीर्तनकाराचा कसा काय, याचीही बद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. सगळ्यांना मनामध्ये इच्छा असेल की माझ्याबद्दल जाणून घेण्याची, पण जाणून घेण्याची इच्छा आहे अंतःकरणामध्ये, चॅनलला त्यापूर्वी अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्णाचे वाटत असेल तर या संत सेवकाला तुम्ही या ठिकाणी सपोर्ट करा. मी नवनाथ माळवदे, माझा पेशा मी कीर्तन करतो, प्रवचन करतो. पण मग कीर्तन तुम्ही कोणत्या प्रकारचं करता? तर भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी ना कराव्या, प्रेम भरित वैराग्याच्या युक्ती विवाराव्या, जेणेकरुणी अंतर्मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. तीच कीर्तन मर्यादाच्या नियमात राहून मी कीर्तन हे करत असतो वारकरी संप्रदायाचं. मी तुम्हाला मग मी कीर्तन करतो संतांच्या नियमावलीला आधारभूत धरून वारकरी संप्रदायांच्या संतांच्या हस्तलिखित ग्रंथातून प्रमाण घेऊन प्रमाणासहित कीर्तन करतो वारकरी संप्रदायाच्या नियमात राहून प्रवचन करतो. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती कशी आली तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी कीर्तन शिकण्यासाठी मी श्री क्षेत्र आळंदी देवाची या तीर्थक्षेत्रामध्ये वास्तव्य केलं असता साधारणपणे मी आठ ते नऊ वर्ष त्या आळंदी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी राहून आमच्या सद्गुरूंकडे ग्रंथाचं अध्ययन केलेलं आहे.
बाबा त्यांच्याकडे मी विचार सागर ग्रंथ काही काळ शिकलो. दोन हजार सतरा साली मी चातुर्मासही केलं. त्या चातुर्मास्यामध्ये मी हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय शब्दप्रभू चैतन्यजी महाराज देगलूरकर यांच्या ज्ञानेश्वरीचे पाठ केले. हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय गुरुवर्य कलियुगातले साधू, कलियुगातले चालते ज्ञानाचे प्रतिबिंब असलेले सद्गुरू श्री चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर यांच्याकडे गाथेच्या चिंतनासाठी जात असतो जात होतो दोन हजार सतरा साली. आदिनाथा कंठी आगळा हा मंत्र, आवडीचे स्तोत्र सदा घोकी, हा एक अभंग शेवटच्या महिन्यामध्ये त्यांनी घेतलेला होता. खूप सुंदर अशा प्रकारे अभंगावरती चिंतन केलं होतं. ते चिंतन मी त्या ठिकाणी श्रवण केलं. मीही विचारसागर तसंच चातुर्मास्यामध्ये हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय साक्षात भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा ज्यांच्या द्वारामध्ये येतात, ज्यांना दर्शन देतात असे असलेले मानकोजी महाराज बोधले यांच्या परंपरेतील असलेले हरिभक्तपरायण पूजनीय आदरणीय गुरुवर्य जयवंतजी महाराज बोधले यांच्याकडेही मी दोन महिने विचारसागर ग्रंथाचं अध्ययन केलेलं आहे. संस्कृत मी शिकलो, पण थोडंसं शिकलो, जास्त काही शिकलो नाही. पण गुरुवर्यांच्या आशीर्वादानं मी आळंदीला असताना आळंदीला माझे दोन गावं मधुकरीचे होते. एक होतं वडगाव घेनंद आणि दुसरं होतं शेल पिंपळगाव. दोन्हीही गावामध्ये मी शेवटपर्यंत मधुकरी मागत होतो. माझं आळंदीमध्ये राहण्याचं स्थान होतं वडगाव रोड, वडगाव चौक, वडगाव रोड, श्री विष्णू सेवा मंडळ धर्मशाळेमध्ये मी शेवटचे तीन ते चार वर्ष राहिलो. त्याच्या अगोदर मी पद्मावती रोडला त्या ठिकाणी स आमचे हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय यमगर महाराजांनी मला बाळकृष्णजी महाराज बालवडकर यांच्या आश्रमात पहिल्यांदा गेलो, त्यावेळेस मी तिथं राहिलो. तिथे राहून मी अध्ययन केलं, ग्रंथाचं अध्ययन केलं. तदनंतर मी वारकरी संप्रदायात नियमात राहून माऊलींच्या सोहळ्याबद्दल सोहळ्यामध्ये ते सोळा सतरा दिवसाचा पूर्ण अशा मी कमीत कमी माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये माझी सुरुवात झाली आषाढी वारीची, ती आळंदीपासून नच झाली. म्हणजे मी आळंदीपासूनच पंढरपूरची वारी सुरू केली. त्याच्यानंतर मी आता गावाकडं आल्यानंतर देखील सुद्धा दिंडी हे सतत चार वाऱ्या माझ्या चालू असतात. एक पंढरपूरची आषाढी वारी, दुसरी कार्तिकीची माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा, तिसरी त्र्यंबकेश्वरची निवृत्ती दादांचा त्या ठिकाणी समाधी सोहळा, त्र्यंबकची यात्रा आणि चौथी नाथ बाबांची षष्टी अशा चारही वाऱ्या आजपर्यंत माझ्या चालू आहे. संतांच्या आशीर्वादानं तुम्हा सर्व नर्मदा मैयाच्या कृपांकित सर्व दासांच्या आशीर्वादानं एकदम व्यवस्थित आहे. मी कीर्तनकारही आहे. मा नर्मदा मैयाबद्दलची माहिती देतो तरी कशी, इथपर्यंत माझा परिचय, माझा प्रवास आहे. खडतर प्रवास करून आपण कुठले तरी शिखरावरती पोचत असतो. अजून मी काय खूप मोठा नाही, पण मी छोटासाही संत सेवक म्हणून, नर्मदा मैयाचा सेवक म्हणून तुमच्यापुढे मी आपला या ठिकाणी फक्त तुम्ही विचारलेला आहे, सेवके करावे सांगितले काम. सेवकाला तुम्ही प्रश्न केलाय तुझ्याबद्दल माहिती दे, तर सेवकाचं काम आहे या ठिकाणी मी माझ्याबद्दलची माहिती तुम्हाला देतो. तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती तुम्ही देता, याबद्दलची माहिती मी आपल्याला देतो. तर मी स्वतः मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये स्वतः एक परिक्रमा केलेली आहे. हो, मा नर्मदा मैयाची परिक्रमा मी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ओंकारेश्वर इथून परिक्रमा माझी सुरू झालेली होती. पुनश्च एकदा मी तुम्हाला तारीख सांगतो, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला मी ओंकारेश्वर मधून श्री अनिलदासजी महाराज यांच्याकडून संकल्प घेऊन, यांच्याकडून प्रमाणपत्र घेऊन गोमुख घाटावरती संकल्प सोडला, परिक्रमा उचलली आणि परिक्रमा त्या ठिकाणाहून मी सुरू केली. मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना प्रथमच मी माझं राज्य सोडून सोडून बाहेरच्या परराज्यामध्ये त्या ठिकाणी परिभ्रमण करत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभूती मला त्या ठिकाणी आल्यात. अनुभूती आली आहे, अनुभूती सांगता येत नाही, पण अनुभव सांगितल्याशिवाय राहू नये. कारण संत संत वाङ्मय सांगताय, अनुभव आले अंगात या जगात येत असे. आपल्या अनुभवाच्या आधारे आपण लाखो लोकांचा उद्धार करण्याची क्षमता आपल्या अनुभवामध्ये असावा. आपला असा अनुभव असावा, आपला अनुभव असा असावा ज्या अनुभवाने समोरच्या व्यक्तींना मार्गदर्शन भेटावा, तेही परमार्थ पथिक व्हावा, तेही आपली मुक्तता करण्यासाठी पुढे सरसावे, त्यांनाही मुक्त करण्याचा मार्ग भेटावा, याला म्हणतात अनुभव. मग मी असा अनुभव या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो, शेअर करत असतो. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती मी का देतो? हा अनुभव माझ्या स्वतःचा उद्धार करण्यासाठी नाही, तर मी सगळ्यांच्या तळागाळा.
तळागाळातील सर्व समाजासाठी मी या ठिकाणी मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये देत असतो. अनुभव घ्यायचा आहे ना, अगोदर तुकोबाराय सांगतात मी अनुभव घेऊन मग ह्या जगाला दिलेला आहे. म्हणून मी मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलचा अनुभव घेतला आणि मग त्याच्यानंतर मला वाटलं की जे आमचे मा नर्मदा मैयाची परिक्रमा करणारे जे काही करणारे असतील, करू ही पण अंतकरणामध्ये इच्छा आहे, पण जाणार कसं, त्यांच्याबद्दलची व्हिडिओमध्ये मी माहिती या ठिकाणी देत असतो. मग मला परिक्रमेचा कालावधी किती लागला? चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला मी सुरू केली परिक्रमा, तर माझी परिक्रमा ही पूर्णत्वाला गेली आठ मे दोन हजार चोवीस ला. मधला कालावधी कितीचा होता पुनश्च एकदा मी आठवण करून देतो. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते चार मे आठ मे क्षमा असावी आठ मे दोन हजार चोवीस ला माझी परिक्रमा ही पूर्ण झाली आणि मी दहा मेला संकल्प सोडून मी माझ्या घरी गावी परत स्वस्थानी आलो. असा माझा परिक्रमेचा कालावधी कमीत कमी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल चार महिने हे झाले. म्हणजे कमीत कमी मी साडेचार महिन्याची परिक्रमा ही पायी परिक्रमा पूर्ण केली. परिक्रमेत एकदाही कधीही गाडीवरती बसण्याचा सुद्धा मला मैयाने त्या ठिकाणी अशा विचार दिला नाही की आज आपण गाडीवरती बसावा. म्हणून मी पूर्ण पायी परिक्रमा ही मा नर्मदा मैयाच्या बिलकुल किनारी राहून केली. तुम्हाला जर शंका वाटत असेल तर माझा प्राचीन तीर्थवर स्थलों का इतिहास नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही जाऊन तो बघू शकता. मी स्वतः परिक्रमा केलेली आहे. मी स्वतः जेव्हा परिक्रमा केली त्या परिक्रमेबद्दलचा अनुभव मला असा आला की जीवनामध्ये कल्याण करण्याचं साधन आहे, जीवन बदलण्याचं साधन आहे. ते साधन मी माझ्या मराठी बांधवांना, मराठी भगिनींसाठी, माझ्या पितृतीर्थ असल, मातृतीर्थ असल, सगळ्यांच्या उद्धाराचं साधन मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आज सुद्धा जर तुम्ही मा नर्मदा मैयाची परिक्रमा केली करत असाल तर मी मा नर्मदा मैयाच्या पूजनाच्या दिवशी कार्यक्रम कीर्तन हे सुद्धा मी करतो. म्हणजे माझं कामच आहे कीर्तन करण्याचं. तुम्हाला जर वाटत असेल मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती जर मी व्यवस्थित देत असेल तर मला सांगा. मा नर्मदा मैयाचं जे वेळेस पूजन करता, कन्या भोज ज्याला म्हणतात, ते शास्त्र पूर्ण प्रकारे मी तुम्हाला माझ्या कीर्तनातून या ठिकाणी सांगत असतो.
म्हणजे मा नर्मदा मैयाच्या पुराण कथा सुद्धा मी या ठिकाणी करत असतो. अजूनपर्यंत मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती शास्त्राला धरून कुणीही देत नसल, पण शास्त्राला धरून आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती देत असतो. कन्या भोजन का करावं, कन्या भोजनात मुख्य मैयाला नैवेद्य काय दाखवतात, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती, मा नर्मदा मैयाची परिक्रमा काय आहे, सर्व वर्णन तुम्हाला ऐकायचं असेल तर कन्या भोजच्या कार्यक्रमाला, कन्यापूजनाच्या कार्यक्रमाला मी तुमच्याकडे कीर्तनाला नक्की येईल. तुम्हाला माझा संपर्क क्रमांक पाहिजे असेल तर मी या स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो बघा. या ठिकाणी माझा नाव आणि फोन नंबर आहे. मी कीर्तन करतो, प्रवचन करतो. तुमच्याकडे कुठलाही प्रकारचा जरी कार्यक्रम असला, कारण तुम्ही मला विचारलं की मी नेमकं करतो काय, तर मी संप्रदायाचा सेवक आहे, संत सेवक आहे. वारकरी संप्रदायात राहून वारकरी पद्धतीनं मी कीर्तन पद्धत कीर्तन हे करत असतो. जर तुम्हाला माझ्याबद्दलची माहिती ही पुरेशी वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवायचं, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्णाचे असतील. चला मी तुम्हाला एक